थे। थे। मला जो इथं नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेल आहे मी गेली दहा वर्षापासून येतोय इथला उद्यान विभाग इथला उद्यान विभाग किती फालतू वागलाय हे मला दहा वर्षापूर्वीच आहे दोन हजार सोळा ला आम्ही इथं इतकं काम केलं नाशिक मध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बेलाचा रोप देऊन आम्ही मिरवणूक काढणार असतो इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो बेलाची झाडं वाटली पाहिजेत फोन करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता मला ते दुःख अजून मला माहिती की इथं कसं वागलं जातं उद्यान विभागामध्ये कर्मचारी कसं काम करतात झाड रोप कशी आणली जातात फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोपं आणतं नर्सरी का चांगली करत नाही या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड एक कामा नये आणि हेडन अजेंडा तुम्ही राबू नका शासनाला विनंती आहे तुम्ही शासन म्हणजे आपलीच माणसं ना आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर ती याला आपली माणसं म्हणायची का तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजून आम्ही हो। आहोत सह्याद्री देवराय इथले आमच्या चाळीस देवराय आहेत महाराष्ट्रात सगळ्याकडून आहेत आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे कुठेही झाड तुटत असलं <coughs> तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा त्याचा प्रश्न विचारा झाड तुटू द्यायचं नाही आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे आमच्या आईबाबांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुडगी नाहीत आम्ही काही एवढे आ, हे नाही की तुम्हाला जगू देणार आम्ही तुम्हाला जगू देणार नाही त्यामुळे साधूगृहांसाठी झाड तुटता कामा नाही साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही पण झाड आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो हेच मला सांग झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे झाड जाणं तुकोबा तुकारामांचा अपमान आहे झाड झाड शिवाजी महाराजांचा अपमान आहे त्या लोकांनी सांगितलं तेच विचार घेऊन आपण कुठे जातो ना प्रशासनाचं म्हणणं आहे की केवळ काही झाडं आम्ही तोडणार आहोत सगळी झाडं तोडली जाणार नाही आणि पंधरा हजार झाडं लावू असं गिरीश महाजन म्हणतो नाही नाही हे आपण तेहतीस कोटी पासून ऐकत आलोय त्याचा हिशोब कधीच कोणी घेतलेला नाही आणि तो आपल्या देशात सत्तर वर्षापासूनचा हिशोबच घेता येत ना आपल्याला कोणी कुठल्या जागा कशा गेल्या कोणी कुठल्या पद्धतीने प्रवाड केले कोणी काय केले याचा हिशो मग त्यात आपल्याला पळायचा नाही कारण काय तुम्ही खूप कमवलं म्हणून काय कम हो पाचशे वर्ष जगणार नाही तुम्ही पण मरणारच आहात तर जाताना माणुसकी नावाची एक चीज असते माणसं नावाची एक चीज असते आणि आधी झाड असतात नंतर माणसं असतात त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे प्रशासन एक्झिबिशन सेंटर करण्याचा घाट घालतोय अशा स्वरूपाचा पर्यावरण प्रेमींनी केलेलं आहे आपल्याला काही कागदपत्र देखील त्यांनी दाखवले आपलं याच्यावर नेमकं काय म्हणणं आहे मला अतिशय शॉक बसला की गिरीश महाजन तुम्ही याला उत्तर द्या की मी जी आता नोटीस बघितली चौदा नोव्हेंबरला डिक्ले टेंडर काढले आणि तेहतीस वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर काढलं तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे त्याचं महाराष्ट्राला तुम्ही उत्तर द्या म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यातनं असं वाटतं की पालकमंत्री आता तुम्ही याची उत्तर द्या तुम्ही नाशिककरांचा अपमान करू नका माणसाचा अपमान करू नका आणि झाडांचा तर अजिबातच करू नका सर पर्याय कुंभमेळ्यासाठी पर्यायी जागेचा वापर करावा अशी एक मागणी होते मागच्या वर्षी कुंभमेळा इथे मागच्या वेळेस इथेच म्हणाला होता आपलं यावर काय मत आहे कुंभमेळा इतर ठिकाणी भरवावा की इथे काहीतरी सुवर्ण मध्ये काढावं आपली काय भूमिका आहे मला असं वाटतं इतक्या उजाड जागा आहेत इतकं नाशिक मध्ये जागा आहेत त्या जागेवरती साधुग्रम बांधा तुम्हाला जे काही विधी करायचे ते करा, करा हे विधी करताना तुम्ही नाशिककरांचे हाल करू नका माणसांचे हाल करू नका आणि चांगल्या पद्धतीने करा आपल्या कोणाच्या बद्दल काय म्हणलं नाही पण धर्माच्या नावाखाली तुम्ही सर्वसामान्य माणसाचे हाल करू नका आता आपल्याला काही लोकांनी म्हणाले की मुख्यमंत्री तुम्ही भेट घ्या किंवा कानावर मुख्यमंत्र्याला या संदर्भात भेटणार नाही नाही आता अजून वेगळं काय सांगायचं आता हे नाही इथं मुळात झाडं तोटत तो द्यायची नाहीत हाच मुद्दा आहे आपल्याला आपलं बाकी काय म्हणणंच नाही बाबा झाडं तोडू नका बाकी जे काही तुम्हाला करायचे त्याच्याबद्दल आम्हाला इंटरेस्ट नाही आम्हाला फक्त महाराष्ट्रातली नवे जगातली नवी भारतातली कुठलीही झाडं तुटता काम नाहीत कारण झाड आहे तर माणूस आहे झाड आणि आई ह्या दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत नंतर सगळे मनाचे खेळ आहेत आपण रात्री झोपलो मुख्यमंत्री असो पंतप्रधान असो नाही तर खेळाडू असो नाही तर ऍक्टर असो रात्री झोपल्यावर त्याला ऑक्सिजन लागतो ना राहणं लागत ना हे कोण देतं झाड देत ना मग झाडाबद्दल कोणीही बोलायचं नाही झाड तुटता कामा नये झाड राहिलं तरच आपण राहणार आहोत एवढी माफक अपेक्षा पर्यावरण जागा सुचवलेली होती ती जागा वेगळ्या ठिकाणी आहे तिथून जर समजा रोज स्नानाचा किंवा त्याच्यासाठीचे जे मार्ग आहेत ते जर ठरवले तर चेंगराचेंगरी होऊ शकते अशा स्वरूपाचा काय कयास प्रशासनाच्या माध्यमातून लावला जातोय एकूणच जी प्रेमी जो पर्याय सुचवतायत तो ते ऍक्सेप्ट करायला तयार होतो शासनाने ऍक्सेप्ट करायला पाहिजे कारण काय चेंगरा चेंगरी करून माणसं मरायचं असेल तर असले कुंभमेळे घ्याच कशाला माणसांना त्रास होणारे कुठलेच मेळे कुठलेच व्यवहार कुठलेच जे काही सण असतील काय ते माणसांच्या साठी असले पाहिजेत ना माणसं मारण्यासाठी असताच कामाला एवढी सुपी साधी गोष्ट आहे ना प्रशासनाचं म्हणणं आहे की मागच्या बारा वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी कुंभमेळा झाला होता ते साधुरीचे आखाडे होते आणि बारा वर्षा आधी म्हणजे बारा वर्ष जी झाडं या ठिकाणी उगवली आहेत त्यातली जी मध्ये येतात की आम्ही तोडू आणि लेआउट आहे तो तोच कायम राहणार आहे आखड्यांसाठी नाही ते बारा पोरीचे नियम करता काय मुळात ते एवढी सावली देतात या सावलीत उभं राहिले त्याच्यात जा जाती भेद धर्म विर्म काय आणू नका झाडं न तोडता जागा तिथं तिथे काय फरक पडणार आहे काय फरक काय पडणार आहे पण ही झाड देणारे ही सावली देतात फळं देतात ऑक्सिजन देतात त्याच्यावर पशु पक्षी राहतात किडा मुंगी राहतात फुलबकरी राहतात यांच्या जीवनाचा विचार नको करायला त्यामुळे ही साधी गोष्ट आहे झाड कुठं तुटतं कामाची भूमिका काय राहणार आहे नाशिकमध्ये आलेला आहात प्रशासनाची भेट घेणार आहे किंवा समजा जर प्रशासनाने आपलं म्हणणं ऐकलंच नाही तर आपली भूमिका काय मिळण्याचा मुद्दाच नाही जिवंत आहेत सगळ्या नाशिककरांनी जागे व्हा तुम्ही इथं या तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी मी आलोय पर्यावरण प्रेमींच्या मागणीसाठी मला तरी सांगितलं असं असं आहे तर भारतात जगात कुठेही झाड तुटत असेल तर तिथे आपण उभं राहणार आणि झाड तुटू देणार नाही एवढीच आपली भूमिका आहे म्हणाल तेलुगूत म्हणाल मग तामिळ आणि बारा भाषेत काम

पेड़ बचेंगे तो हम बचेंगे इतना सिंपल है। सर अभी इसको लेकर से करने वाले नहीं नहीं अभी से और क्या मुलाकात कर रहे हैं इधर पेड़ नहीं काटने देंगे हम लोग इतना ही काफी है ना और क्या मुलाकात कर रहे हैं ये नाशिकर जो कर रहे हैं ना उनको कानून से जो काम कर रहे हैं उनको अपन सपोर्ट कर रहे हैं अभी उसको टेक्निकल टीम में फॉर्म भरना है साइन करना है वो करना है इसी के लिए टाइम नहीं है लेकिन जो अच्छा काम कर रहे हैं उनको हम लोग सपोर्ट कर रहे हैं इतना पक्का है सर गिरीश जी ने कहा है नहीं जो खाली जगह है ना उधर साधु बनाएंगे लोगों के लिए अच्छा है पेड़ के लिए अच्छा है इतना तो गिरीश महाजन समझेंगे ना इतना तो समझना चाहिए ना झूठ मत बोलो लोगों को बचाओ मत खेड़ों ना मत रखो और शांति से अपना राज्य सर लोगों को क्या उम्र करना चाहिए लोगों को ये कहना चाहता हूँ की इधर एक ही पेड़ नहीं कटने लो और ऐसा कुछ होगा तो आप इधर आइए हम लोग सब, सब सब सपोर्ट करेंगे अपन जान दे देंगे दे दे दे, पे लेकिन पेड़ नहीं कर सकते